मेहरबान म्हणून नाव दिलेलं आहे. हे जुनी पुन्हा पॅटर्न आहे.
हा, दोन हे वाले
दोन वादे असतात, एक करंगळीमध्ये असते, एक साईडमध्ये फरक असतो. जसं आपल्या विमल आणि रेमंडमध्ये कसं कपड्यामध्ये फरक असतो.
क्वालिटी मध्ये फरक. अच्छा, हा,
कुरुंदवाड गाव आहे, त्याच्या नावावरून त्याला कुरुंदवाड म्हणून चप्पल नाव. पेक्षा जास्त लोक कोल्हापुरी चप्पलकडे जास्त वळतात.
कोल्हापुरी चप्पल जास्त वळतात.
वर कोल्हापुरी असेल तर ऍक्च्युली सोल नसतं आणि ह्याला पण सेनापती कापसी म्हणतात.
हा हा,
एका कस्टमर आमचे दहा कस्टमर वाढले जातात.
अच्छा,
ते सुकलेले आहेत, तर तुम्ही रॉकेट लागलं ना किंवा डिझेल की तो आवाज कंटिन्यू वाढत राहणार.
हा,
लग्न सरायला पैठणी, तुमच्या साडी, ड्रेस, डायबिटीजचा प्रॉब्लेम आहे, पायाला त्रासदायक आहे, त्यांना तुम्हाला ही चप्पल एकदम
साडी काय, हा, हे एकदम थंडावा वाटतोय.
चांगलं मिळेल. आणि हे डाव्या पाहिजेच असते याला.
हा, नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva आज आली आहे दादर वेस्ट मध्ये. तुम्ही इथनं सरळ पाहताय ना तर हे आहे अ, दादर रेल्वे स्टेशन आणि तिथनं एकदम सरळ येता येतं हा आहे पूर्ण रानडे रोड. आज कोल्हापुरी चपला दाखवणार आहे, जिथे आपल्याला त्याचे फायदेही बघूया. ऍक्च्युली ना आयुर्वेदामध्ये ना बरेच कोल्हापुरी चपलेचे फायदे आहेत. चप्पल घातल्यावर थंडावाही आपल्याला मिळतो त्याप्रमाणे. आणि आजकाल बऱ्याच जणांचा कल आहे ना हा कोल्हापुरी चपलेकडे वळलेला आहे. तर अशा छोट्याशा शॉपमध्ये मी तुम्हाला घेऊन आले. छोटंसं आहे पण व्हरायटी बऱ्याच आहे, तर ते आपण बघूया. एक्झॅक्टली हे शॉप आहे कुठे आणि या शॉपचं जे नाव आहे Chandrakant Chappal Mart, कोल्हापुरी चपलेचे भांडार. आणि हे एक्झॅक्टली आहे डिसल्वा शाळेचं कंपाऊंड आहे, रानडे रोड इथे. तर चला आता आपण आहे ना एक एक करून आहे ना कोल्हापुरी चपल्यावर जाणून घेऊया. त्याचबरोबर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपल्याबरोबर किरण दादा आहे, हे आपल्याला एक एक करून आहे ना सगळ्या इकडे जेंट्स आणि लेडीज या दोन्ही चपल्या दाखवतील. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आता तुमच्याकडे बऱ्याच कोल्हापुरी चपल्या आहे आणि तुमचं हे शॉप छोटं असून बरंच फेमस आहे आपल्या दादर एरियामध्ये. तर आता मला सगळ्या तुमच्याकडे कोल्हापुरी चपल्या आहेत ज्या सगळेजण इथे येतात आणि घेतात त्या सर्व दाखवा.
पहिली गोष्ट म्हणजे आमचं दुकान जवळजवळ साठ वर्षापासून जुनं दुकान आहे.
हा हा
दादरमध्ये वर्ल्डमध्ये आमचं दुकान फेमस आहे.
हा
Chandrakant Chappal Mart एकदम ब्रँड आहे.
हा हा
आणि आमचं कसं स्वतःहून हँडमेड वर्क आहे.
हम्म
आम्ही कोल्हापूरवरून सांगली, मिरज, सातारा या छोट्या छोट्या शहरातून आपले माल घेतो आणि बनवून विक्री करतो.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, क्वालिटी तुम्हाला एक नंबर मिळणार.
हम्म
त्याच्यामध्ये जेंट्समध्ये कोल्हापुरी घ्यायचं म्हणलं, स्टार्टिंगला तुम्हाला सांगायचं म्हटलं आमच्याकडे हा एक प्रकार आहे, त्याला शाहू कोल्हापुरी म्हणजे कोकणी वाण म्हणतात.
हा.
ही जुना पॅटर्न आहे.
अच्छा, शाहू कोल्हापुरी.
हा शाहू कोल्हापुरी, त्याला थोडक्यात एक मेहरबान म्हणून नाव दिलेलं आहे.
हा
हे जुनी जुना पॅटर्न आहे.
हा, जुना पॅटर्न आहे खूप.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोल्हापुरीमध्ये हा एक प्रकार आहे, त्याला पॉइंटेड म्हणतात, म्हणजे पुणेरी सेप.
हम्म हा, असा पॉइंट आहे.
हा पुणा सेप, हा पॉइंट आहे, त्याला पुणा सेप म्हणलं जातं.
हा हा हा
हा एक प्रकार जास्त करून ट्रेंडिंग चालतो.
हा.
त्याच्यानंतर एक तुम्हाला असं एक डबल वर याला कापसी म्हणतात.
कापसी दोन हे वाले साईडला असते.
दोन वादे असतात, एक करंगळीमध्ये असते, एक साईडला असते, त्याला कोल्हापुरी कापसी म्हणलं जातं.
हा.
ही पण क्वालिटी तुम्हाला एकदम बेटर एकदम मजबूत येणार.
बेट अच्छा दादा, आता हे तुम्ही तिन्ही मला दाखवले पॅटर्न.
त्याच्यानंतर तुम्हाला अशामध्ये त्याच्यामध्ये
हा जो आपला पहिला पॅटर्न आहे ह्याची किंमत काय?
याची किंमत तुम्हाला येणार बाराशे रुपये.
बाराशे रुपये. आणि हे ओरिजिनल
ओरिजिनल ओरिजिनल त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही.
प्रश्न.
आमच्याकडे खरं म्हटलं तर चारशे पन्नास पासून स्टार्ट आहे ते अठराशे पर्यंत चपला आहे.
हम्म. पण चारशे पन्नास मध्ये जे आहे त्याच्यामध्ये चामडं
चामडं तेच असतं, फक्त क्वालिटीमध्ये फरक असतो. कसं आपल्या विमल आणि रेमंडमध्ये कसं कपड्यामध्ये फरक असतो, तर चामडंच असतं परंतु हा लेवल कमी हलक्या क्वालिटीचं असतं, म्हणजे सर्वसामान्यांना परवडेल त्या हिशोबाने रेंज ठेवलेली आहे.
क्वालिटी मध्ये फरक. बरोबर. हलकं थोडी फर कमी असेल. हा. अच्छा. आणि ह्याची पण सांगा मला जरा किंमत.
त्याच्यामध्ये ते ह्याची ही तुम्हाला येणार नऊशे रुपये आणि ही कोल्हापुरी कापसी येणार एक हजार रुपये.
नऊशे रुपये. एक हजार रुपये.
त्याच्यामध्ये हा एक पॅटर्न आहे, याला कुरुंदवाड म्हणतात.
अच्छा.
कुरुंदवाड गाव आहे, त्याच्या नावावरून त्याला कुरुंदवाड म्हणून चप्पलला नाव पडलेलं आहे.
हा. अच्छा, म्हणजे गावाच्या नावाने चप्पल आहे.
पण ही हा ही प्रॉपर कुरुंदवाड आहे आणि क्वालिटी एकदम बेटर आहे.
अरे वा. हा. मस्त.
आणि ही आम्ही आता आम्ही विकतो बाराशे रुपयाला. पण मार्केटमध्ये असं तुम्ही कोल्हापूरला किंवा अन्य कुठल्या दुकानात घ्यायचं म्हणलं ना, लोक आवड काही किमती सांगतात, पण चंद्रकांतमध्ये तुम्हाला एकदम व्याजबी किंमत मिळणार.
बाराशे रुपयाला. हम्म. मस्त.
त्याच्यानंतर हा याला एक सेनापती कापसी म्हणतात, प्रॉपर जुन्याचा पॅटर्न आहे, याला सोनातले पॅटर्न, हा याला सेनापती कापसी म्हणतात.
हा, सगळ्यात जुनं हे फेमस पण होतं. हा.
ही आम्ही पण बाराशेला विकतो, पण मार्केटमध्ये अडीच हजार तीन हजार काही किंमत सांगतात.
बाराशेलाच.
काही सर्वसामान्यांना परवडेल ना अशी किंमत चंद्रकांतमध्ये तुम्हाला मिळणार.
हम्म. हा, आणि आता कसं आहे दादा, लग्न सराई चालू आहे, बऱ्याच जण असे हा
आणि लग्न सराईमध्ये तसं म्हटलं तर लग्न सराईमध्ये आता मार्केट ना मोजडीपेक्षा जास्त लोक कोल्हापुरी चप्पलकडे जास्त वळतात.
कोल्हापुरी चप्पल जास्त वळतात.
मोजडी फक्त फंक्शन युजेबल आहे, चप्पल ही कसं डेली आहे, कुर्ता पायजामा, शेरवानी, मोदी जॅकेट, जीन्स, फॉर्मल सगळ्या याच्यावर कोल्हापुरी एकदम बेस्ट.
हम्म. सगळ्यावर घालू शकतो. बेस्ट.
आणि सर्वात हलकी म्हणजे हलकी म्हणण्यापेक्षा क्वालिटी बेटर आहे.
अच्छा.
आता ही आम्ही चारशे पन्नासला विकतो.
हा. अच्छा, तुम्ही जसं सांगितलं त्याप्रमाणे.
हा म्हणजे आमच्या दुकानात कमी रेंजमध्ये ठेवणे, पॉलिश, हा हे सगळं पॉलिश केलेलं आहे आणि फिनिशिंग खूप चांगली येणार.
तर हे पॉलिश वगैरे सगळं केलेलं आहे. परफेक्ट आहे.
आणि याला पुन्हा पुन्हा एक म्हणतात पॉइंटेड.
हम्म, हम्म. आता दादा, तुम्ही जे आहे आम्हाला चप्पल दाखवल्या, ह्याच्यामध्ये जर एखादी चप्पल अ, काही प्रॉब्लेम वगैरे आला तर तुम्ही कसं रिपेअर करून देता, काय करता?
हा आम्ही ऍक्च्युली कस्टमरला समजा माल दिल्यानंतर आम्ही कस्टमरला आठ दिवसाच्या आतमध्ये सांगतो की तुम्हाला एक्सचेंज करायचं असेल, खराब करून आहे अशी फिनिशिंग असेल, आम्ही चेंज करून देतो.
हम्म. हा. हा.
दुसरी गोष्ट, सहा महिन्याच्या आतमध्ये चप्पलला समजा इन केस कंप्लेंट आली, अंगठा तुटला, वादी तुटला, तर छोटं मोठं पाट पाठीमागून पाय दिला पट्टा, आम्ही फ्री रिपेअरिंग करून देतो सहा महिन्याच्या आतमध्ये.
हा. हा. रिपेअर करून देतात सहा महिने.
तर त्याच्यानंतरही कदाचित झालं तरी आम्ही चप्पलची कंडिशन बघून आम्ही ते रिपेअर वगैरे कस्टमरला तेवढी सर्व्हिस आम्ही पहिल्यापासूनच देतो.
अच्छा.
हा आतापर्यंत सर्व्हिस आम्ही ती देतो.
पहिल्यापासून देतात. हा, आणि दादा क- आपल्याला पाठीमागे सोल वगैरे काय लावायची गरज असते का?
हा सोल ऍक्च्युली प्रॉपर कोल्हापुरी असते ना मॅम, जसं तुम्हाला सांगतो प्रॉपर कोल्हापुरी असते तर ऍक्च्युली सोल नसतं.
हा, मला ते पण. हा.
काही लोकांना कसं कस्टमरला कंटिन्यू अशी चप्पल वापरायची सवय असते, तर पाहिजे असेल तर टाचेला एक मोठ्या सोल लावून घेऊ शकता.
हा.
हम्म.
इथे आपण सोल लावून घेऊ शकतो.
टाचेला सोल लावलं जातं, ते ज्यांना योग्य वाटतं ते घेतात.
हा, आणि दादा याचे टाके खूप छान मारले, स्टिच केले.
हा, हे स्टिच केलेली आहे, ही फाईव्ह स्टिच, हे एक ह्याचा एक पॅटर्न आहे, ह्याला पण सेनापती कापसे म्हणतात, ह्याला फाईव्ह स्टिच मध्ये कोल्हापुरी आहे.
हा. हा.
ही एक चांगली राहणार.
हम्म.
म्हणजे जे रेग्युलर जे कस्टमर वापरणार त्यांना हाय क्वालिटी जी आवडत असते ते मजबूतीला, त्या हिशोबाने मजबूतीचा माल पण चांगला आहे.
हा. दादा पण ही चप्पल आपण अं, समजा हजार बाराशे रुपये देतोय तर अं, दोन तीन वर्ष जास्त असेल.
आरामशीर जास्त मॅम. ऍक्च्युली आमच्याकडे रिस्पॉन्स सांगायचं म्हणजे कस्टमर मग स्वतःहून सांगताय की तुमची चप्पल फेकूची वाटत नाही, कारण आमच्या तीनशे चार चार पाच पाच दहा दहा वर्ष लोक चप्पल चंद्रकांतमध्ये वापरली जातात.
अच्छा. मस्त ना.
आमच्या दुकानाचा एवढा एक मार्क आहे की चप्पलची कंप्लेंट अजूनपर्यंत आलेली नाहीये, पण एका कस्टमर आमचे दहा कस्टमर वाढले जातात आणि लोक सांगतात, रिस्पॉन्स देतात की जायचं चंद्रकांत.
हम्म. अच्छा, मस्त. हा, ब्रँड झालंय.
हे चंद्रकांत ऍक्च्युली ब्रँडच झालेलं एक प्रकार. हा, त्याच्यामध्ये हाय बघा जुना, जो साठ वर्षापासून जुना, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही.
अच्छा, आणि तुमचं जुनं आहे साठ वर्ष पूर्ण.
हे बघा, याला एक शाहू कोल्हापुरी म्हणतात, शाहू महाराज, ते पहिले शाहू महाराज, ही आवाजवाली चप्पल आहे.
हा, अच्छा. हा, करम करम चालतं.
याला आतमध्ये विंचू फळ टाकलेलं असतं, त्या आतमध्ये चवड्यामध्ये विंचू फळ असतात आणि इथून साईडने जागा ठेवली, ते केरोसिन टाकलं ना की आवाज असं वाढतो, आवाज थोडा बाहेर.
हा. हा, वाढतो.
ही एक आम्ही अठराशेला आम्ही विकतो.
याचा आवाज येतो ना पायात टाकले की ते असा पण येतो का?
आवाज खरपूर खरपूर आवाज येतो. हा, तेल लागलं ना की मग आता असं नाही ना, कारण बी आहे त्याच्यामध्ये सुकलेले आहेत, तर तुम्ही रॉकेट लागलं ना किंवा डिझेल की तो आवाज कंटिन्यू वाढत राहणार, असं आहे.
हा. अच्छा, म्हणजे रॉकेल आणि डिझेल टाकल्यावर जे कोल्हापूरवाले असतील ना नक्की ते वापरतात नक्की.
हा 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 ते वापरतात वापरतात. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या क्वालिटीमध्ये तुम्ही इतकी साधे साधी जर चप्पल घेतली टिकाऊ, आणि त्याच्यात चांगली क्वालिटी घेतली टिकाऊ.
हा.
जसं नाही घेतली कुठली लो क्वालिटी दिली म्हणजे टिकणार नाही असं भाग नाही.
ठीक आहे. हा. हा, ही एक दादा आपल्याला दाखवा.
फक्त आमचे शेठ डायरेक्ट महाराजा म्हणतात, शाहू महाराजा थोडक्यात एक राहिलाय.
शाहू महाराज. हा.
आता ह्याचे एक वैशिष्ट्य आहे, शाहू महाराज ही चप्पल फक्त तुम्हाला चंद्रकांत चप्पल मार्टमध्येच मिळेल, कारण हे आमचं स्वतःचं मेक आहे.
हा.
की आतमध्ये ह्याला कुशन टाकलेलं आहे, म्हणजे आता मार्केटमध्ये लोकांना कसं पायाला त्रास होतो ना, टाचेचा वगैरे, डायबिटीस वगैरे, त्यांना कुशन हा प्रकार जास्त आवडतो.
कुशन. हम्म. हम्म.
आता कोल्हापुरी म्हणलं तर थोडंफार कडक येतं, तर हे आम्ही ह्याला कुशन टाकलं, तुम्ही बघू शकता त्याला आम्ही कुशन टाकलेलं आहे.
हा, कडक आहे. कुशन आहे. ओके.
हा, त्यामुळे ही चप्पल आमचा रिस्पॉन्स जास्त आहे. हा एक पॅटर्न आहे, ह्याला एक डबल वाले, हा एक पॅटर्न आहे बघा. हा, ह्याला पण कुशन टाकलेलं आहे.
ह्याला पण, याच्यात पण कुशन.
हे कुशन चप्पल आमचा रिस्पॉन्स, हा हे डिझाईन बनवलेलं आहे त्या.
अच्छा, हे दिसत डिझाईन बनवून.
ही चप्पल फक्त तुम्हाला चंद्रकांत मध्येच मिळेल, बाकी अन्यथा कुठल्याही दुकानात मिळणार नाही.
बरोबर. आणि कलर पण वेगवेगळे.
कलर आता ऍक्च्युली हा जो आहे तो नॅचरल लुक आहे, हे मोच्याकडनं पॉलिश केलेलं असतं.
हा.
ते नंतर कस्टमरला आम्ही सांगतो तुम्हाला येलो हवं तर येलो करू शकता, येलो केले की असं येलो होणार, हा ब्राऊन केलं तर असं डार्क ब्राऊन होणार, ते पॉलिश केलं.
येलो. हा, म्हणजे हे पॉलिश झाले एक प्रकार.
नॅचरल म्हणजे हेच, हा
हेच पण अं, हे पॉलिश पेक्षा हे नॅचरल खूप छान वाटत.
नॅचरल जास्त रिस्पॉन्स कस्टमरला जसं योग्य वाटेल त्या हिशोबाने घेतात कस्टमर.
बेस्ट आहे. हा.
लेडीजच्या संदर्भात बोलायचं झालं तर हा एक कोल्हापुरी एक प्रकार आहे, हा सुद्धा मला आमचा सातारवरून येतो, आमचं स्वतःच नाही काय.
हम्म. अच्छा. हम्म.
त्याच्यामध्ये पण तुला क्वालिटी तुम्हाला बऱ्यापैकी बघायला मिळणार. हा मोजा सेट त्याला म्हणतात.
हम्म.
लग्न सरायला पैठणी, तुमच्या साडी, ड्रेस सगळ्या म्हणजे काटापदर या सगळ्या साडीच्या ह्याच्यावर हा चालणारा पॅटर्न आहे.
साडी काटा पदराच्या कुठल्याही साडीवर छान दिसते.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील बघा, गोल्ड, कॉपर, सिल्वर, एक कलर आहे.
हा, हे पण आहेत.
त्याच्यानंतर कोल्हापुरी लुक मध्ये असं घ्यायचं म्हणलं तर अंगठा पट्टा आहे प्रॉपर कोल्हापुरी, ही एक छान आहे.
ही खूप छान वाटते. ही ड्रेसवर कशावर येईल असं फॉर्मल.
सगळे सगळे प्रॉपर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन पॅटर्न बघायला मिळते, एक कोल्हापुरी एक वादीमध्ये घेणार आणि एक अशी हा एक अंगठा पट्टा घेणार.
हा हा, एक अशी. दादा आता मला किंमत पण सांगा ह्याच्यावर.
आता ह्याची किंमत तुम्हाला येणार सहाशे रुपये. हा, आणि इथे गोल्डन वगैरे घेणार तर तुम्हाला येणार फाय हंड्रेडला येणार, पाचशे रुपये.
सहाशे रुपये,
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला हिल्स मध्ये पण येणार बघा, सेम मध्ये हिल्स मध्ये पण आहेत.
पाचशे रुपये. हा,
हिल्स मध्ये येणार तुम्हाला साडेपाचशे.
आता दादा तुम्ही दोन किमती सांगितल्या, फरक काय ते पण मला सांगा.
फरक हा की हा फ्लॅट मध्ये मॅम आणि हिल्स आहे.
हा, फ्लॅट मध्ये हिल आहे, बस एवढाच फरक.
हा, आणि ह्याला तुम्हाला खर्च नाही का, ह्याला टाचेला मी एक्स्ट्रा सोल लावलेलं असतं, आतमध्ये लायनिंग चांगलं लावलेलं आहे आणि ह्याची सिंगल कंप्लीट अजिबात येत नाही.
हा, हम्म.
आणि आली तर आम्ही तुम्हाला मध्ये मगाशी बोलता पद्धतीने आम्ही सर्व्हिस देतो आम्ही.
सांगितलं त्याप्रमाणे सर्व्हिस देतात.
हा, आता याच्यामध्ये पैठणी हा एक प्रकार येतो, साडीवर आता बऱ्याचपैकी चालणार पॅटर्न आहे बघा हा.
हा,
ही नऊवारी वगैरे साडी असं मग प्रत्येक फंक्शनच्या हिशोबाने ही नऊवारी बघा तुम्ही, हे सर्व बरेच पैकी प्रकार चालणार आहेत.
अच्छा, शालूचा काठ वगैरे असेल त्याप्रमाणे पण इथे आहे, किनार असेल.
हा चालू, हा काठ बरोबर, किनार, साडीची किनार असते ना त्या हिशोबाने बनली जाते.
हा,
थोडक्यात असा एक पॅटर्न आहे बघा, हा एक पॅटर्न आहे. शक्यतो असे कोल्हा नाही नाही मॅम, ती जरीचा पट्टा आहे तो.
याला पॉलिश केलेली आहे, जरीचा पट्टा आहे.
आणि हे कोल्हापुरी याच्यामध्ये बरेच कलर बघा, हे पाच सहा सात आठ कलर आहेत, हे पण बऱ्यापैकी चालतात.
अच्छा, बऱ्यापैकी चालतात.
आणि दुसरी गोष्ट दाखवायचं म्हणजे स्पेशल आहे आमच्या दुकानात, ही एक कुशन चप्पल.
हा हा, कुशन.
हा, म्हणजे ज्यांना डायबिटीजचा प्रॉब्लेम आहे, पायाला त्रासदायक आहे, त्यांना तुम्हाला ही चप्पल एकदम शरीरासाठी चांगली चप्पल.
हा, ह्याची काय किंमत असेल?
ही तुम्हाला येणार सातशे रुपयाला.
सातशे रुपये. आणि ह्याच्यात आपल्याला कलर मिळतील
त्याच्यामध्ये दोन पॅटर्न येणार. हा असा अंगठा एक पट्टा येणार, हा एक रनिंग चालतो, आपण कुशन मध्येच आहे.
कुशन मध्ये असेल.
जे कोण शक्यतो जास्त पायाला त्रासदायक असेल ना त्यांना ह्या चपला बऱ्यापैकी लाभदायक आहे.
हा हा हा. आता दादा आहे ना, आपण हे तर सगळ्या लेडीजच्या बघितल्या ह्या सर्व. आता ह्या पण लेडीजच्याच आहेत, टिपिकल कोल्हापुरी मधल्या.
हा, हे टिपिकल कोल्हापुरी मी सांगतो मग. आता टिपिकल कोल्हापुरी कोणी बघा, टिपिकल पर्यंत बऱ्यापैकी आमचा रिस्पॉन्स जास्त आहे.
हा हा, इथे वेणी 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 असते.
त्याला चटई डिझाईन बोलतात, पॉइंटेड शेप आहे पुन्हा. हा, वेणी असते, अंगठा असतो, तर एक्स्ट्रा टाचेला सोल येतं.
हा. हम्म.
त्याच्यामध्ये एक शेप वेगळ्या प्रकारचा येतो, हा एक स्क्वेअर मध्ये येतो असा.
हा.
त्याच्यानंतर हा एक पॉइंटेड येतो कोल्हापुरी पट्टा.
हम्म.
त्याच्यानंतर फॅन्सी लुक मध्ये पण एक पॅटर्न आहे बघा असे.
दादा आपल्याला किंमत पण सांगा, ही जी ओरिजिनल आहे.
हा, ही ही तुम्हाला ही प्रॉपर टिपिकल लुक मध्ये हे तुम्हाला फाय हंड्रेडला येणार आहे.
पाचशे रुपये.
हे पण टिकाच्या बाबतीत एकदम खूप चांगले चपला आहेत, कंप्लेंट वगैरे येत नाही, आरामशीर.
हा, ही तर मला आता चार पाच वर्ष बघायलाच नको.
नाही, ते जसं तुमचं चालणं आहे त्याच्यावर मॅम आहे.
हा
जर तुमचं पा चालणं असं तेवढी चप्पल दिसणार. पण एवढं सांगू शकतो की जर अंगात हीट असेल आणि शरीरात तुमचा त्रास असेल, वाताचा वगैरे प्रकार असेल ना, तर डॉक्टर स्वतःहून सजेशन देतात की तुम्ही कोल्हापुरी चामडी चप्पल वापरा.
हा. हम्म.
चार आठ दिवस वापर, चप्पल पूर्ण काळी पडली जाते, कारण काय हीट पूर्ण डोळ्यांची नजर कमी होते, वाढते, सॉरी वाढते, कारण नजर जर असा प्रकार असेल ना हीटनीमुळे ना नजरेसाठी ही चप्पल खूप चांगली असते.
आणि दादा ही घातल्यावर थंड पण वाटते. हा हा, मी घालून बघते दादा, थंड वाटतंय का बघूया थोडं, कारण हम्म.
बघा ना, ट्राय करा, बघा वाटणार. आणि म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे दादा ना, तुम्ही जर दिवसभर ही चप्पल तुम्हाला कोल्हापुरी वापरत असाल ना तर पायाला खूप थंड, दिवसभर थंड व्हावं, काही त्याला म्हणजे गरम होण्याचा प्रकार वगैरे अजिबात असा काही प्रकार नाही.
हा, प्रकार नाही. अच्छा.
हा, मग तुम्हाला त्याचं फील लगेच समजेल, थंडावा जाणवणार.
हा, थंडावा जाणवेल मला, कारण कसं आम्ही थोडं फिरतो पण ना.
आणि मी पण मी तर तुम्हाला सजेस्ट करतो की तुम्ही वापरा, शरीरात तुम्हाला त्याला हिटिंग जाणवेल.
हो.
ह्याला टाचेला सोल लावलेला आहे, सोल लावायची गरज नाही, काही नाही.
अच्छा.
खूप छान दिसते बघा.
हो, छान आहे, सगळ्याच्या मॅच आहे ना अशी.
सर्व टिपिकल लुक आहे, चॉईसची गरज नाही, सगळ्या ड्रेसवर यूज करू शकता.
हो, मला ऍक्च्युली ते तुम्ही डिझायनिंग दाखवल्या ना, त्याच्यापेक्षा ही बेस्ट वाटली आणि एकदम थंडावा वाटतोय.
हा
का तुम्हाला वाटेल की दोन मिनिटात घातल्या कसा थंडावा वाटतो, पण तुम्ही नक्की ह्या शॉपमध्ये या, एकदा ट्राय करा, तुम्हालाही कळेल की कसं म्हणजे एकदम थंडावा वाटतो. जसं त्यांनी सांगितलं वाताचा किंवा बाकी काय त्रास आहे हीट असेल.
हा, अंगात हीट असेल ना तर पूर्ण खेचली जाते आणि शरीराचे डॉक्टर सजेस्ट करतात डोळ्यांसाठी आणि पायाच्या हीटसाठी चांगली ॲक्च्युअली कोल्हापूर.
हा हा चांगलं बेस्ट चप्पल आहे, मस्त आहे. Five hundred rupees.
Five hundred rupees. आणि एक दुसरी गोष्ट तुम्ही तुम्हाला सांगायचं राहिलं, दुकानात एक वैशिष्ट्य आहे की सर्वसामान्यांना ॲक्च्युअली खरं म्हटलं तर ऑल आउट ऑफ कंट्री म्हणजे मुंबईच्या बाहेरचे सुद्धा लोक आमच्याकडे येतात आणि फॉरेन जरी कस्टमर आमच्या दुकानामध्ये जरी आलं ना तरी जी किंमत तुम्हाला सांगणार आपल्या तीच किंमत त्यांना, असं नाही की वाढवून सांगा कमी करा, तो प्रकार नाही.
हा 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 बरोबर. हम्म हम्म त्यांना हा एकच फिक्स आहे.
फक्त चंद्रकांतमध्ये रेट फिक्स,
आता जे आपण व्हिडिओ मध्ये सांगले तेच फिक्स आहे.
सेम सेम, काही फरक नाही मॅम. फक्त एवढंच की की आमच्या दुकानात सर्वसामान्यांना परवडेल या हिशोबाने रेंज आमच्या मालकाने ठेवलेली आहे साडेचारशे, कारण का सर्वांना ती रेंज आवडत नाही.
अच्छा. हा हा बरोबर.
कारण काही लोक रेग्युलर वापरणार असतात ना, बाराशे अठराशे त्यांना जमून जातात.
अरे गो
सर्वसामान्य सणासुदीला कुर्ता पायजामा वापरायची असेल ना तर मग साहेब आम्हाला केव्हा तरी वापरायची नॉर्मल चप्पल, लोक खुशीने घेतात साडेचारशे रेंज.
हा बरोबर. हो, साडेचारशे.
पण हीच चप्पल तुम्हाला मार्केटमध्ये घ्यायचं म्हणलं ना आठ साडेआठशे रुपये सांगणार आणि सातशे, तो प्रकार आपल्याकडे नाही.
हा, मी कोल्हापूरला गेलेली, कोल्हापूरला जी प्राइस सांगतात ना किंमत, ती काही सांगतात, पण मग आपण कमी जास्त करून हा हा
हा हा हा ते कोल्हापूरला किंमत सांगण्याची पद्धत पण अशी मॅम, काय माहिती का, तुम्ही लोक देवीच्या दर्शनाला जातात ना, त्यांना एवढं माहिती असतं की आज घेतली की उद्या येणार नाही. पण आपल्या तसं झालं, ते साठ वर्ष दुकान, त्यामुळे कस्टमर विश्वासाने येतं का ही चप्पल पाचशेला विकली ना दोन महिन्याने तुम्हाला पाचशे सांगणार.
हम्म हम्म हम्म. बरोबर
कंप्लेंट वगैरे कधी हक्क नाही चंद्रकांतमध्ये, कारण त्याचं रिपेअरिंग आम्ही फ्री ऑफ करतो.
बरोबर.
तर त्याच्यामुळे विश्वास बसलेला आहे. आमचे एका कस्टमर दहा कस्टमर वाढतात, हीच आमची ऍड आहे.
अच्छा अच्छा दादा, आता आपण मोजडीमध्ये पण बघूया, लेडीज जेंट्स दोन्ही आहेत, तेही आपल्याला दाखवा.
बघा ना,
शेरवानीवर वगैरे घालण्यासाठी बेस्ट आहे हे.
दाखवूया.
आता हे पण आपण बघूया, हे पण चामड्यामध्येच आहेत ना पूर्ण?
हा, हे लेदरच मोजळे आहे त्याला, हे राजस्थानी आयटम आहे पण हे सुद्धा लेदरच आहे, ह्याला तुम्ही पॉलिशही करू शकता.
हा. हम्म. अच्छा, ह्याला पॉलिश करू शकतो.
हा, लेदर असल्यामुळे पॉलिश करून आतमध्ये कुशन टाकलेलं असतं, बघू शकता तुम्ही, दाबून बघा तुम्ही, कुशन आहे आणि स्टिच केलेली आहे मूर्ती, पेस्टिंग वगैरे नाही.
हो, क्वेश्चन आहे,
खाली पेस्टिंगचा माल कमी चालतो.
टेस्टिंग नाही आहे.
आता ते लग्न सरायला वापरतात ना कपड्याच्या मोजड्या वगैरे, ते युज अँड थ्रोवाले आहेत, म्हणजे ते एवढं टिकाऊ नसतं.
हा,
हे नंतर जीन्सवर यूज करतायत.
पण मोस्टली त्याची किंमत पण चारशे साडेचारशे असते.
हा, नाही कॉस्टली असते ती, मोठ्या शोरूम बाराशे तेराशे विकतात, तो नसतो विषय, पण आम्ही सहाशे रेंज ठेवलेली आहे, सर्वसामान्यांना परवडेल असे.
कॉस्टली. अच्छा, हा, छान वाटते पण हे.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स येतील बघा, डार्क ब्राऊन येणार किंवा असं ब्लॅक येणार, हा असं मरून येणार वगैरे असे कलर आहेत त्याच्यामध्ये.
ब्लॅक आहे, हे कलर्स आहेत.
हम्म.
अच्छा.
आणि लेडीजमध्ये घ्यायचं झालं तर लेडीजमध्ये पण असे पॅटर्न आहेत, जूट मोजडी बोलतात, हा जुती म्हणतात मोजडी.
हा. हम्म, ज्यूट मोजडी.
हा एक राजस्थानीचा प्रकार आहे, पण हे सुद्धा लेदर आहे, तुम्ही पॉलिश करू शकता.
हा, आतमध्ये कुशन.
हे पण सॉफ्ट कुशन आहे, सॉफ्ट पण आहे आणि किती.
हो हो, पाठीमागे तुम्हाला स्टिच केलेले दिसणार. तर पेस्टिंगचं नाही आहे, पेस्टिंगमध्ये कधी उघडू शकतो, काही सिंगल कंप्लेंट नाही येणार. आणि कस्टमरच्या अजूनपर्यंत विकल्यानंतर कंप्लेंट अशी आलेली नाही.
हम्म.
बऱ्यापैकी चार पाच महिने पाच सहा महिने टिकले पैसे वसूल होतो, म्हणजे कस्टमरचा रिस्पॉन्स आहे.
पण दादा मला असं नाही वाटत चार पाच महिने, बरेच वर्ष पण जाईल हे वापरण्यावर आहे.
नाही जाते तुमचं वापरणार मॅम, ते आता तेच तुम्हाला सजेस्ट केलं, चप्पल तुमच्या वापरावर डिपेंड. आता एका कस्टमरचे चार चार जोडे असतात.
हा.
आता मोठे माणसं सांगा, आमच्याकडे काही कस्टमर आहेत दहा दहा वर्ष चप्पल वापरणार आहे, स्वतःहून आम्हाला सजेस्ट केलेलं आहे.
हम्म हम्म. बरोबर.
अहो साहेब, आम्ही मध्यंतरी एक कस्टमरला मी माझ्या लग्नाला घेतलेली चप्पल मी माझ्या मुलाला घ्यायला आलेलो.
हम्म.
म्हणजे असे पण हा पिढ्यान पिढ्या आमच्याकडे कस्टमर म्हणजे फॅमिली कस्टमर आमच्याकडे.
बरोबर, म्हणजे पिढ्याने पिढे एक. हा.
हा, म्हणजे आज वडिलांनी घेतली तर मुलांना पण सांगितले बाबा चंद्रकांत मध्येच जायचं, ते पूर्ण फॅमिली कस्टमर आहेत आमचे.
हा हा हा.
हा,
फॅमिली कस्टमर. अरे वा छान. त्याची किंमत काय दादा?
हे तुम्हाला एडिट येणार तुम्हाला फोर फिफ्टी, चारशे पन्नास, आणि जेंट्स मध्ये येणार तुम्हाला सिक्स हंड्रेड.
फोर फिफ्टी मध्ये. सिक्स हंड्रेड. इथली कुठली घेतली सहाशे.
हो हो, आणि आमच्याकडे दर वाढलेत ना मॅम, तर दिवाळीनंतर जास्तीत जास्त चाळीस पन्नास हिशोबाने वाढतात, परंतु वर्षात नाही दोन वर्षात नाही एवढंच, त्यांनी एवढं जास्त आम्ही वाढवत नाही किमती.
हा. एवढ नाही. आणि आता आपल्या व्हिडिओ मध्ये असेल तेच आपले सध्या रेट आहे.
हो हो, तेच तेच केवळ वर्षभर तर कमीत कमी मॅम तेच रेट असणार.
अच्छा.
आणि वाढलेत कस्टमर, वाढलेत ना रेट, तर कस्टमर स्वतःहून समज बाबा साडेचारशे घेतली पाचशे झाले असेल, आठशे चप्पल एक साडेआठशे झाले असेल, एवढाच फरक, त्याच्यापेक्षा जास्त फरक नाही.
अच्छा. अच्छा, तुमच्याकडे फॅमिलियर झाले कस्टमर, त्यामुळे त्यांना कळून जात.
हो हो, बोलायच लागत नाही. ऍक्च्युली काही फॅमिली कस्टमर ना सरळ बोलतात, दादा आम्हाला चप्पल दाखवा, चप्पल किती झाली द्या, विषय मिटला. भाव करता करतच नाही आमच्याकडे, जुने फॅमिली कस्टमर भाव करत नाही. हा, नवीन येतात त्यांना आम्हाला दोन गोष्टी समजून सांगाव्या लागतात, तिथं कस्टमर जमवायचे त्या हिशोबाने त्यांना थोडी माहिती द्यावी लागते.
माहिती द्यावी.
हा, ती नजरी चप्पल असते, एक नजर लागू नये म्हणून लावतात चौकटीला, घरात नजर लागू नये म्हणून, गाडीच्या किचनला, ते शोकेसमध्ये पण लावतात, पण शक्यतो नजर लागू नये म्हणून काळ्या धाग्यामध्ये बांधलेले असते, प्युअर चामडा नाही.
हा. हम्म. हा पण चामडा आहे ना प्युअर?
आणि हे डाव्या पाहिजेच असते, त्याला जोडी येत नाही.
हा.
हा, काही प्रकार ते आम्ही वीस रुपयाला विकतो, वीस रुपये नॉर्मल
नाही हो. वीस रुपयाला. मस्त. नजर न लागण्यासाठी.
नजर लागणे, नजरेची चप्पल, थोडक्यात त्याला नाव आहे नजरेची चप्पल,
हम्म, मस्त. वीस वीस रुपयाला.
वीस रुपयाला. आणि दुकानाचं टायमिंग सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ.
अच्छा, म्हणजे त- फक्त मंडेला बंद असतं?
हा, फक्त मंडेला बंद असतं, बाकी एनी टाइम चालू असतं.
अच्छा, एनी टाइम चालू.
हा, दिवाळीमध्ये एक एक महिनाभर चालू असतं, सीझन असल्यामुळे सोमवार चालू असतं, बाकी तर सीझनेबल चालू असतं.
हा, म्हणजे सीझन असेल तेव्हाच मंडेला पण चालू असतं, अदरवाईज मंडेला क्लोज.
हो हो हो, अदरवाईज चालू असतं, बाकी मग मंडेला बंद असतं.
आणि टायमिंग तुम्ही जो सांगितला तो नऊ पर्यंत.
सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ.
तर नक्की ह्या दादांच्या शॉपला व्हिजिट करा. बऱ्याच तुम्हाला इथे ना कोल्हापुरी चपलेमध्ये पॅटर्नही मी तुम्हाला दाखवले आहेत, त्याशिवाय जेंट्स लेडीज दोन्ही, आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये साडेचारशे पासून आहे. आणि दादा जर तुम्हाला काही पॅटर्न बनवून वगैरे कुठे बघितला तर तसंही तुम्ही देता की कसं?
नाही मॅम, तसं नाही करताय, कारण आमचे जुने कष्ट जुने व्यापारी आहेत ना, ते आम्ही ऍक्च्युली माल देऊन माल बनवून घेतो, त्यामुळे त्या डिझाईन आम्ही डिसाईड करतो, त्या डिझाईन आम्ही विकतो.
अच्छा,
पर्सनल कोणी म्हणलं ना की आम्हाला ही चप्पल देतो आम्ही तशी बनवून देतो, तसं नाही करता येत.
तसं नाही.
ठीक आहे, तर दादांनी हेही आपल्याला क्लिअर केलं. तर नक्की तुम्हाला ह्या छोट्याशा स्टॉल मध्ये बऱ्याच तुम्हाला कोल्हापुरी चपल्या बघितल्या, त्याचे फायदेही जाणून घेतले. नक्की विजिट करा. हे शॉप अगदी आहे दादर वेस्टला, तुम्ही उतरला रानडे रोड आणि डिसल्वा हायस्कूलचं गार्डन आहे त्याच्या अगदी जवळ आहे. नक्की या शॉपला भेट द्या, Chandrakant Chappal Mart. बऱ्याच चपल्या तुम्हाला इथे जेंट्स लेडीजच्या बघायला मिळाल्या असतील. नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ बघून आले तर दादांना नक्की सांगा आम्ही व्हिडिओ बघून आला. दादांनी जसं सांगितलं, जे मी व्हिडिओमध्ये किंमत सांगितली त्याच किमतीत तुम्हाला इथे चप्पल मिळून जातील. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.